सध्या सगळीकडेच पाऊस सुरू आहे. पावसातच शेतकऱ्यांची शेतीचे कामे सुरू आहेत. मंगळवारी गोविंदपूर येथील रामदास खांदिवे हा शेतकरी मांगरूर येथील शेतात शेतकरी त्याच्या सायकलवर शेतात आला होता. शेतातील कामे आटोपल्यानंतर तो शेतकरी घरी जायला निघाला. तेवढ्यातच व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. शेतातील काम आटोपल्यानंतर शेतकरी सायंकाळी 5:30 वाजता घरी जायला निघाला. मांगरूर ते गोविंदपूर या नहरच्या समोर नागमोडी वळणावर अचानक वाघ समोर आला. जंगलातील वाघ अचानक समोर आल्यावर दोघेही एकमेकांसमोर उभे होते. दोघांचेही मागे पुढे कोणीही नव्हते. हा शेतकऱ्याला काय करावे सुचत नव्हते. प्रत्यक्ष वाघ समोर आल्याने शेतकरी निस्तब्ध झाला होता. जीवाशी काही बरे वाईट होईल तेवढ्यातच मांगरूर ते गोविंदपूर जाणारी एसटी बस आली. वाघ आणि शेतकरी एकमेकांच्या समोर उभे असल्याचा थरारक दृश्य एसटी ड्रायव्हरला दिसले. एसटी ड्रायव्हरने भरपूर प्रमाणात एसटीची रेस केली. त्यामुळे वाघ थोडासा मागे हटल्यानंतर बस चालकाने बस सरळ शेतकऱ्यापाशी नेऊन उभी केली आणि त्यानंतर एसटी बस कंडक्टरने सायकलसह शेतकऱ्याला बसमध्ये घेतले. एसटी बसमुळे वाघ हा जंगलात निघून गेला. वेळ आली होती पण काळ आला नव्हता. एसटी ड्रायव्हरमुळे त्या शेतकऱ्याचे प्राण वाचले होते. गोविंदपूर येथे एसटी बस गोविंदपूर येथे पोहोचली व शेतकऱ्याला सायकलसह त्या गावात सोडण्यात आले. तर या एसटी चालकाचे आपण सुद्धा कौतुक केले पाहिजे. तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की कळवा. धन्यवाद.